हाय, हॅलो, मी भूमिका, Maharashtrian Mulgi या आपल्या यूट्यूब चॅनलवर एका नवीन ब्लॉग सगट आपलं खूप खूप सगळ्यांचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण हॉटेल स्टाईल जिरा राईस आणि दाल फ्राय करणार आहोत. जिरा राईस आणि दाल फ्राय चवीला तर खूपच छान आणि भन्नाट लागतो आणि संध्याकाळच्या वेळेला जरा पोळी भाजी खाण्याचा कंटाळा आला तर आपण एखाद्याला करू शकतो. जर तुम्ही असा जिरा राईस आणि दाल फ्राय जर बनवून बघाल तर रेस्टॉरंटची टेस्टच विसरून जाल. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असा छान गरमागरम जिरा राईस आणि दाल फ्राय खायला तर खूपच टेस्टी आहे. चला तर मग रेसिपी बघूया आपण. आपण एक वाटी डाळ घेतली आहे तुरीची, त्यात थोडी मुगाची डाळ घातली आहे. साधारण एक वाटी डाळ तर दोन चमचे मुगाची डाळ घेतली आहे. आणि ही डाळ आपण साधारण दोन ते तीन तास छान भिजवून घेतली आहे. भिजवल्याने काय होते, डाळ छान पटकन शिजते, वेळ लागत नाही किंवा कच्ची राहत नाही शिजल्यानंतरही. म्हणून तिला डाळीला दोन ते तीन तास भिजवून घ्यायचं आहे छानपैकी. तर आता डाळीला आपण एक वाटी डाळ घेतल्यामुळे त्याला साधारण दीड वाटी किंवा दोन वाट्या एवढंही पाणी लागू शकतो. कोणत्या कोणत्या डाळीला कमी लागतं, कोणाला जास्त लागतं, ते डाळीच्या ह्याच्यावर आहे. तर आपण दोन वाट्या पाणी घातलं, त्यात मीठ घालून घेतलं चवीला आणि थोडं आता डाळ छान पाण्याने मीठ घातल्यानंतर आता आपण हळद घालणार आहोत. जरा हिंग घालणार आहोत. हिंग घातल्यामुळे डाळ छान शिजते आणि पटकन होते. तसंच आपण प्रत्येक वेळेला गोडं वरण म्हणजे साधं वरण करतो तेव्हा पण आपण डाळीमध्ये हिंग, हळद आणि थोडं तेल म्हणजे डाळ छान मऊ लुसलुशीत होते आणि पटकन शिजते. आपण आपलं सगळं घालून झालं आहे. आपण कुकरचं झाकण लावून तिला दोन ते तीन शिट्ट्यांमध्ये शिजवून घेणार आहोत.
बघा आता डाळ आपली छान शिजली आहे तीन शिट्ट्यांमध्ये. तर आपण तिला आता रवीने फेटून घेणार आहोत. डाळ खूप अशी फेटायची नाहीये, म्हणजे त्यात थोडं अख्खी डाळ म्हणजे डाळीचा दाणा अख्खा असा थोडा दिसायला हवा. दाल फ्राय म्हटलं की अगदीच वरण नको आहे आपल्याला, थोडासा अख्खा दाणा तोही दिसायला हवा आहे. अशा तऱ्हेने आपण डाळ छान फेटून घ्यायची, म्हणजे रवीने घोटून घ्यायची. आता आपण तिला दाल फ्रायला फोड आता आता आपण कढई तापाला ठेवली आणि त्यात बटर घातलं आहे. जर का तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही साधं गावठी तूप देखील घालू शकता फोडणीला. तर आपलं बटर छान मेल्ट झालं आहे, म्हणजे तापलं आहे. तर त्यात आपण थोडं तेल घालणार आहोत. बटर आणि तेल एकत्र केलं तर फोडणी डाळीला फोडणीला डाळीला काय फोडणीला अशी छानशी चव येते. आपलं छान दोघीही तापलं आहे, बटर आणि तेल. तर त्यात आपण जिरं घातलं आहे. जिरं छान तडतडू द्यायचं मस्त. जिरं तडतडलं की आपण त्यात घालणार आहोत कढीपत्ता. हां, कढीपत्ता म्हटलं की सगळ्यांनाच आवडतो असं नाही आहे, काहींना नाही आवडत, काहींना आवडतो. सो मला आवडतो तो मी घातला आहे आणि ज्याला नाही आवडत ते स्किपसुद्धा करू शकतात, असं काही नाही आहे. तर त्यात आपण लसूण घातला आहे. एक चार ते पाच पाकळ्या बारीक चिरायच्या, खूप छान अशा बारीक चिरून घ्यायच्या. मग लसूण घातला, आलं किसून घाला किंवा पेस्ट असेल तर पीस पेस्टही घालू शकता. ते छान फ्राय हलवून मिक्स केलं की त्यात बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा छान हलवला, दोन तीन वेळा परतवला की त्यात आपण मीठ घालणार आहोत. मिठाने काय होतं, कांदा असा छान मऊ होतो लवकर किंवा ब्राऊन रंगावर येतो. तसंच आपलं लसूण पण बघा किती पटकन असं छान ब्राऊन रंगावर झालं आहे. तसं मीठ घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटं असं छान मिक्स हलवून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं.
तर आपण त्यात हिंग घालणार आहोत. पाव चमचा मी हिंग घातला आहे. हिंग घातल्याने डाळीला, असं कोणी कोणी म्हणतात की डाळ पचायला जड जाते, तर डाळीला फोडणी घालताना आपण हिंगच घालायचा, म्हणजे डाळ त्रास होत नाही तुरीच्या डाळीला, कोणाला गॅस होतात असं. तर आता आपण त्यात हळद घातली, तिखट घातलं. हळद अगदी पाव चमचा घातली तरी चालेल, कारण आधी आपण शिजताना हळद घातली आहे. आणि तिखट एक चमचाभर घाला, तुमच्या तिक तिखटावर आहे, म्हणजे तुम्हाला किती तिखट लागतं त्याच्यावर आहे. मी एक चमचा तिखट घातलं, पाऊण चमचा गरम मसाला घातला आहे. असं छान सुके मसाले मी ते घालून घेतले आणि छान फ्राय करून घेतलंय. आता त्यात टोमॅटो घालणार आहे. टोमॅटो पण छान मिक्स करून घ्यायचा. तर पण त्याला छान मिक्स झाला आहे आपला. आता मऊ होण्यासाठी एक दोन ते तीन मिनिटं झाकण ठेवणार आहे, म्हणजे छान मऊ होतं. आता आपण दुसरीकडे बघा, एका वा शेगडीवर की गरम पाणी करायला ठेवलं आहे. बघा आपला कांदा आणि टोमॅटो छान मऊ पडले आहे, म्हणजे सॉफ्ट झालेले आहेत छानपैकी. आता आपण त्यात शिजलेली डाळ घालून घेणार आहोत. दाल फ्रायला डाळ फोडणी घातल्यावर वरनं थंड पाणी कधीही नाही घालायचं. थंड पाणी घातल्यानंतर डाळीला जी चव राहत नाही छानपैकी. प्रत्येक वेळेला दाल फ्राय करताना गरमच पाणी घालायचं आहे. तुम्ही घालून बघा एकदा गरम पाणी, टेस्ट लगेच छान लागते. थंड पाण्याने टेस्ट वेगळी येते आणि गरम पाण्याने टेस्ट वेगळी येते. सो इथे आपण गरम पाणीच घालणार आहोत डाळीला. पाणी तुमच्या याच्यावर आहे, साधारण किती पातळ हवी आणि किती घट्ट हवी ती तुमच्या याच्यावर आहे. पाणी घातल्यानंतर सारखं ढवळत राहायचं, म्हणजे डाळ छान मिक्स होते, तिच्या गुठळ्या होणार नाही किंवा राहणार नाही. आता डाळ छान उकळली आहे आपली एका बाजूला. आता आपण त्याला परत तडका देणार आहोत. एका बाजूला मी छान छोटी कढई फोडणीची आपली छानपैकी अशी ठेवली आहे, त्यात बटर घातलं आहे.
बटर आपलं गरम होत आहे छानपैकी. त्यात लगेच परत जिरं घालणार आहोत आपण. जिरं घालून झालं, जिरं छान तडतडलं की परत आपण लसूण घालणार आहोत चिरलेला. आता लसूण दोन ते तीन पाकळ्या बारीक त्याही चिरायच्या छानपैकी. परत आपण हिंग आणि तिखट, कारण आपण तडका देतो आहे. परत तुम्ही नाही हिंग घातलं तरी चालेल, तिखट घातलं, लाल मिरची घालायची आहे. सुकलेली लाल मिरचीचा तडका देणार आहेत, पण मला असं वाटतं की अजून मला तिखट हवंय, तर सो मी त्यात अजूनही वरतून एक पाव चमचा रंग येण्यासाठी मी तिखट घालणार आहे आणि विथ सुक्या मिरच्या घालणार आहे. तुमच्याकडे सुकलेल्या मिरच्या असतील तर अतिउत्तम छान. माझ्याकडे सुकलेल्या म्हणजे अगदीच हिरव्या मिरच्या थोड्या लाल झाल्या होत्या, मग मी त्याच वापरल्या आणि तोच मी असा सुंदर तडका दिला मी, मस्त झणझणीत असा तडका. दाल फ्राय म्हटली की त्याला तडक्याशिवाय मज्जाच नाही आहे. खूपच छान लागतो तडका दिल्यावर. बघा आता आपण तडका देऊन झाला आहे छानपैकी. तर आपण तो सगळा मिक्स करून घेऊया. डाळ आपली छान झाली आहे. ते दाल दाल बघा किती सुंदर दिसते आहे, किती छान आहे. हॉटेल रेस्टॉरंट सारखीच दाल झाली आहे. अशी तुम्ही दाल नक्की करून बघा, चवीला खूप भन्नाट लागते आणि खूपच सुंदर लागते बघा डाळ. आणि अशी तुम्ही इतर वेळेला खायलाही केली तरी खूपच सुंदर लागते चवीला. आता आपण जिरा राईस बनवणार आहोत. जिरा राईससाठी मी एक वाटी तांदूळ घेतला आहे. तो छान धुवून घेणार आहोत. तांदूळ हा लांब दाण्याचा असावा, म्हणजे बासमती बासमतीच असावा असं मला वाटतं, कारण जिरा राईस म्हटला की लांब दाण्याचा तांदूळ छानच लागतो. जर का तुमच्याकडे लांब दाण्याचा तांदूळ नसेल तर तुम्ही साधा वाडा कोलम किंवा दुसरा आंबे आंबे मोहर वगैरे असा घेऊ शकतात, पण जिरा राईस करण्यासाठी बासमती हाच छान लागतो. तर आता मी एक वाटी तांदूळ घेतला तर त्याला दोन वाट्या किंवा अडीच वाट्या, तुमच्या तांदूळावर आहे, त्याला पाणी किती लागतं त्याच्यावर आहे. सो मी त्याला दोन अडीच वाट्या पाणी घातलं आहे. त्यात थोडं चवीला मी मीठ घालून घेणार आहे.
आणि तूप देखील घालणार आहे. तूप घातल्याने काय होतं की भात आपला छान दाणा दाणा मोकळा होतो, चिकटत नाही भात एकमेकांना, अगदीच गोळा नाही होत. आणि आता शेवटी मी एक तेजपान घातलं. तेजपान घातल्याने भाताला खूप सुंदर चव येते, खूपच चव छान लागते. तो आता बघा आपला भात बऱ्यापैकी शिजला आहे. भात हा खूप शिजवायचा नाहीये, अर्धवट शिजला ना दाणा दाणा की तो चाळणीत ओतून घ्यायचा आहे छानपैकी. म्हणजे गाळ गाळून घे, कोणी गाळून म्हणतात तर कोणी उपसून म्हणतात, तसं मी तो गाळणीतून गाळून घेणार आहे आता. बघा असा छान चाळणीमध्ये काढून घ्यायचा आणि ह्या भाताला थंड पाणी वरनं घालायचं आहे. थंड पाणी घातल्यानंतर दाणा दाणा त्याचा मोकळा होईल आणि भाताचा असा गचका किंवा गोळा होणार नाही. असा सुंदर आपला दाणा दाणा भात मोकळा होणार आहे. कधीही जिरा राईस करताना तुम्ही ही गोष्ट कायम लक्षात ठेवा, ही किंवा ही टीप समजा. भात शिजवल्यानंतर त्यावर गार पाणी घालायचं म्हणजे त्याचा दाणा दाणा छान मोकळा राहतो. आता आपण कढई तापायला ठेवली आहे. त्यात छान असं तीन ते चार चमचे तूप घालून घेणार आहोत. जिरा राईस करताना तेलाची कधीही फोडणी द्यायची नाही, तुपाचीच द्यायची. तुपाच्या फोडणीने खूप टेस्ट वेगळी लागते जिरा राईसला. तर आपलं छान तूप तापलं आहे, आता आपण त्यात जिरं घालून घेणार आहोत. साधारण मी एक टेबलस्पून जिरं घातला आहे किंवा एक मोठा चमचा मी जिरं घातला आहे. जिरं आपलं छान तडतडलं की आपण त्यात तो शिजलेला भात होता तो घालून घेणार आहोत. आपलं सर्व जिरं तडतडलं आहे आता. आता आपण तो भात घालून घेऊया.
आणि मला थोडं मीठ लागतं वरनं, म्हणून मी त्यात थोडंसं अगदी पाव चमचा परत मीठ घातलं आहे जरा टेस्टला. असं मीठ घालून असं छान आपला जिरा राईस असा तयार होईल. आणि हो, तुम्ही म्हणत असाल त्याच्यात तेजपान आहे, सो मी ते तेजपान राहूच दिलं आहे. पानात आल्यावर आपण काढू शकतो वेगळं. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे भात. बघा कढईला चिकटत नाहीये किंवा त्याचा असा गच गोळा पण नाही होते, त्यामुळे दाणा दाणा असा छान मोकळा झाला आहे. मस्त आपला जिरा राईस असा सुंदर झाला तयार. सो तुम्ही पण करून बघा असा जिरा राईस दाल फ्राय आणि.